नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान माजी मुख्यमंत्री आणि ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी नुकतंच नाशिकमध्ये झालेल्या जाहीर सभेतून पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपवर हल्लाबोल केला आहे. यावेळी शिवसेना कोणाची याबाबतचा निर्णय देणाऱ्या विधानसभा अध्यक्षांवर हल्लाबोल केला आहे. तसेच राहुल नार्वेकर यांचा उल्लेख लबाड असा केला आहे. दरम्यान उद्धव ठाकरे म्हणाले की मी बाळासाहेबांचा एकतर्फी विचार सोडला असं वाटत असेल तर मला सांगा. जसं मुख्यमंत्री पद सोडलं त्याचप्रमाणे हे पदही सोडून देतो. तसेच त्या लबाड नार्वेकरांना सांगा, हिंमत असेल तर येथे येऊन बोला आणि शिवसेना कोणाची आहे ते सांगा. हवं तर मी सोबत येतो. बंद दाराआड कसले निर्णय देता? ज्या गोष्टी आम्ही दिल्याच नाही म्हणून सांगता त्याचे पुरावे आम्ही जनता न्यायालयात दिले आहेत. तुम्ही पाहिले आहेत की नाही? पाहिले नसतील तर पुन्हा एकदा दाखवतो. शिवसेनेची घटनाच मिळाली नाही, शिवसेनेमध्ये अमुकच नाही असं हे सांगतात. पण दोन हजार तेरा मध्ये हे महोदय तिथे उपस्थित होते. पण इथे जमलेला जनसमुदाय हीच शिवसेनेची घटना आहे. इथे जमलेल्या माता भगिनींचे आशीर्वाद ही माझ्या शिवसेनेची घटना आहे असे उद्धव ठाकरे यांनी ठणकावून सांगितले. एवढंच नाही तर यावेळी भाजपवरही उद्धव ठाकरेंनी हल्लाबोल केला आहे. दोन हजार चौदा मध्ये भाजपने युती तोडली, पंधरा दिवसात त्रेसष्ट आमदार निवडून दिले. दोन हजार चौदा साली दिल्लीत उद्धव ठाकरे एकटे काही करणार नाही असा विचार सुरू होता, त्यामुळे आम्हाला संपवण्याचा डाव होता. अमित शहा यांनी वचन मोडलं. फडणवीस पूर्ण मुख्यमंत्री झाले असते, महाराष्ट्रात वारंवार यायची गरज नसती पडली. पक्ष चोरता तुम्ही, अजूनही काश्मीरमध्ये हत्या सुरूच आहे. पंतप्रधानांबरोबर चांगले संबंध होते, निवडणूक होत असते, जनतेचा निर्णय मान्य करावा लागतो. आम्हाला संपवायची भाषा करता, मी आणि मीच ही भाषा सोडा असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे.